मी असं काही बोलले नाही माझ्या बैठकीत मी जे बोलले ते बैठकीचा अंतर्गत विषय आहे कडकवासला मध्ये आमचे भीमराव तापकेर आमचे आमदार यांच्या मतदारसंघामध्ये आता भारतीय जनता पार्टीचे संघटनेची बैठक होत आहे विधानसभेतील संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी भेटत आहे की गेले चार पाच दिवस झाले या बैठकांचं सत्र सुरू आहे पुणे जिल्ह्यामध्ये मी गेले दोन दिवस झाले आहे उद्या मी नगर जिल्ह्यामध्ये जाणार आहे तर संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढावा वा त्यांच्याशी संभाषण व्हावं त्यांच्याशी चर्चा करून येणाऱ्या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त कार्यकर्ता ॲक्टिव्हली काम करेल आणि जास्तीत जास्त मताधिक्याने आमची प्रत्येक जागा महायुतीची निवडून या येईल याच्यासाठी हे आम्ही एक प्रयोग भाजपाने केलेला आहे आणि मी एकटी नाही तर अनेक नेते आहेत ज्यांना दहा दहा पंधरा पंधरा मतदारसंघामध्ये दौरे दिलेले आहेत महायुतीबद्दल जागा वाटपाचा निर्णय महायुतीचे प्रमुख नेते बसून ठरवतील नक्कीच सर्वेक्षण होतील प्रत्येक जागेवर काही जागांवर वेगळ्या चर्चेसाठी काही जागा ठेवल्या जातील आणि बाकी जिथे निर्णय करून टाकायचे आहेत तिथे निर्णय एक प्रायमरी आमचा निर्णय होऊन दिल्लीतील वरिष्ठांपर्यंत नेऊन फायनल होईल असं मला वाटतं हे पडचणी मला नाही माहिती बावनकुळे साहेब काय म्हणाले अडचणीचा विषय नसून चर्चेचा विषय आहे अडचण काहीच नाहीये ज्या पक्षांमधनं महायुतीमधन अनेक लोक निवडणूक लढायला तयार आहेत ही स्वागता गोष्ट आहे अशावेळी एक निर्णय घेणं याच्यासाठी एक थोडा वेळ द्यावा लागणार आहे असा तो विषय आहे थँक्यू मी असं काय बोलले नाही आरक्षण माझं माझ्या बैठकीत मी जे बोलले ते बैठकीचा अंतर्गत विषय आहे तो माहिती तुम्हाला कोणीतरी सांगून त्याच्या पद्धतीने पण प्रश्न विचारतात तसं काहीच चर्चा झाली नाही फेक नरेटिव्ह जे लोकसभेमध्ये झाले की संविधान बदलणार आहे भारतीय जनता पार्टी अशा सौ फेक नरेटिव्हच्या विषयी मी मार्गदर्शन केलेलं आहे आणि मी हे जरूर म्हणलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचे सरकार आलं जेव्हा भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री होते तेव्हा आम्ही पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण दिलं ही स्वागत गोष्ट आहे तर त्यामुळे आरक्षण नाही मिळालं याचे जबाबदारी संपूर्णत ही आत्ताच्या माग जी स ज्यां जे, ज्यांच्या कोर्टामध्ये कमी पडल्याने गेलं आणि ह्या सगळ्या प्रवासामध्ये गेलं ह्या सगळ्या गोष्टींवर चर्चा व्हायला पाहिजे त्यामुळं भारतीय जनता पार्टी ही आरक्षणाच्या विरोधात आहे अशी कुठलीही भूमिका ही चुकीची आहे हे पहा प्रचार यंत्रणा आणि प्रचारामध्ये जे चर्चा झाल्या त्याच्यावर आम्ही चर्चा करतो आहे आणि त्याच्यावर चिंतन करतो आहे आणि त्याच्यावरनं आम्ही निर्णय घेतो आहे त्यामुळं आम्ही बैठकीमध्ये जे बोलतो आहे ते आम्ही तुमच्याशी बोलण्यासाठी ते नाही तुम्ही ती माहिती घेऊन आम्हाला जे प्रश्न विचारताय आणि कोण करताय हा प्रश्न विचारताय हा प्रश्नच मुळामध्ये अत्यंत न उत्तर द्यावा असा आहे विरोधक करताय ते बघू आपण थोडा काळ जाऊ द्यावा त्याच्यात त्यांची काय भूमिका कायम राहते ते काय म्हणतात का त्याच्यावर आणखी आम्हाला प्रकाश पडल्यानंतर स्पष्ट झाल्यानंतर मी त्याच्यावर बोलेन